नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. आज आपण आले आहोत प्रभाग क्रमांक 9 मधील महात्मा फुले वार्डमध्ये. आज तुम्हाला मी ही नाली दाखवणार आहे. खाली या नालीमध्ये तुम्ही पाहू शकता हा दगड आहे. हे बघ, हे पाहू शकता तुम्ही. यामध्ये पहा तुम्ही, यामधून सरळ माती पडत आहे. म्हणजे गेल्या तुम्ही पाहू शकता. नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. आजची धक्कादायक बातमी उमरखेड शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये महात्मा फुले वार्ड येथून समोर येत आहे. नाल्याच्या कामात निकृष्ट दर्जाचा वापर होत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार नाल्याच्या बांधकामामध्ये मोठे दगड आणि मातीचा वापर करण्यात आला असून काम पूर्ण होण्याआधीच काही ठिकाणी मोठे भगदाड पडलेले स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे या नाल्या पुढील पावसाळ्यात टिकतील का, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. मुख्य अधिकारी आणि संबंधित अभियंता यांचे याकडे दुर्लक्ष आहे का, की हा प्रकार थेट भ्रष्टाचाराचा आहे? कामाची गुणवत्ता तपासणी झाली होती का? सार्वजनिक निधीचा अपव्यय कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? हे प्रश्न आता नागरिक थेट प्रशासनाला विचारत आहेत. स्थानिक नागरिकांची ठाम मागणी आहे की या संपूर्ण प्रकरणाची तात्काळ चौकशी करण्यात यावी आणि जर दोषी आढळले तर संबंधित अधिकारी, अभियंता यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. कारण हे केवळ नाल्याचे काम नाही, हा प्रश्न आहे जनतेच्या पैशाचा आणि त्यांच्या सुरक्षिततेचा. आम्ही प्रशासनाकडून उत्तराची वाट पाहत आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा धाडस मराठी न्यूज, उमरखेड.